कल्याणमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र होणार खुले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंचे विशेष प्रयत्न. होलोग्राफीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनप्रवास उलगडणार, साहित्य आणि विचारही अनुभवता येणार. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनप्रवास, त्यांचे साहित्य, त्यांची आंदोलने आणि विचार होलोग्राफीसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनुभवण्याची संधी नागरिकांना उपलब्ध होणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ड प्रभाग कार्यालयाशेजारी उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकातील ज्ञान केंद्राचे लोकार्पण येत्या रविवारी एप्रिल तेरा रोजी होणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील ज्ञानकेंद्रात शेकडो पुस्तके असलेले ग्रंथालय, चित्र, दृकश्राव्य डिजिटल रूपाने मांडण्यात आलेला डॉक्टर बाबासाहेबांचा जीवनप्रवास अनुभवता येणार आहे. हे देशातील एकमेव असे अत्याधुनिक ज्ञान केंद्र ठरणार आहे. मनपाचे नवनियुक्त आयुक्त अभिनव गोयल यांनी कल्याणपूर्वेतील भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राच्या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. कल्याण पूर्वेतील पाच ट प्रभागानजीक उभारण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राचा लोकार्पण सोहळा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे एप्रिल तेरा रोजी सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे. या लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वतयारीच्या कामांची आढावा बैठक महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या दालनात आज सकाळी संपन्न झाली. त्यावेळी आयुक्तांनी कार्यक्रमस्थळी सुरू असलेल्या आणि झालेल्या तयारीची माहिती उपस्थित अधिकारी वर्गाकडून घेतली. कल्याण लोकसभा मतदारसंघातील कल्याण पूर्व भागात आंबेडकरी अनुयायांची संख्या मोठी आहे. या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक व्हावे अशी स्थानिकांची मागणी होती. त्यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रयत्न सुरू केले होते. यासाठी जागा आवश्यक होती. ड प्रभाग समितीच्या परिसरात जागा होती, मात्र त्यावर प्रभाग समितीचे आरक्षण होते. त्यामुळे हे आरक्षण बदलण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला. अखेर तीन नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी ड प्रभाग समिती कार्यालयाच्या जागेवरील तेराशे चौरस मीटर क्षेत्राचे आरक्षण क्रमांक चारशे तेवीस हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी बदलण्यात आले. विशेष म्हणजे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने विक्रमी वेळेत आरक्षण बदलाचा निर्णय झाला होता. त्यापूर्वीच यासाठी पाच कोटींचा निधी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून उपलब्ध झाला होता. या निर्णयानंतर आठ कोटी चौऱ्याहत्तर लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर बारा एप्रिल दोन हजार बावीस रोजी तत्कालीन नगरविकास तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या स्मारकाच्या कामाचे भूमिपूजन पार पडले. त्यानंतर या स्मारकाच्या कामाचे काम सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा आणि ज्ञान केंद्र, ज्यात भव्य ग्रंथालय, याचे दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या स्मारकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले होते.
दुसऱ्या टप्प्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र, भव्य ग्रंथालय आणि होलोग्राफी दालनाचे काम नुकतेच पूर्ण झाले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी याचे लोकार्पण संपन्न होणार आहे. रविवारी एप्रिल तेरा रोजी सायंकाळी सात वाजता कल्याण पूर्वेतील ड प्रभाग कार्यालयाच्या आवारातील स्मारकात हा दिमाखदार सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.